चला. हा लय छत्रे चालायला लय छत्रे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या बावीस फेब्रुवारी वरखेडी बैल बाजारच्या व्हिडिओमध्ये. तर नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचं. तर बावीस फेब्रुवारीचा बैल बाजार बघत आहे मित्रांनो आपण वरखेडीचा. स्वागत आहे तुमचं मनापासून. बघू शकता आजचा बाजार कशा प्रकारे भरलेला आहे, कशा प्रकारे आजचा बाजार भरलेला आहे तुम्ही बघू शकता. किती मोठा बाजार आहे मित्रांनो. बघूया आपण या जोडीची ऑफर. तर काय किंमत सांगितली भाऊ?
यांचे पंचावन्न सांगले.
पंचावन्न हजार का? दाताला कसे आहे?
बिघडता ते.
बिगर दात आहे का?
हा.
कामाला काही झुपले आहे का?
मग गाडी वखराला चालेल.
गाडी वखराला चालू आहे का?
हा किलर.
गाडी वखराला चालू आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही जोडी. अरे किती लावतील फायनल?
फायनल त्यांना मागू राहिला दादा पंचेचाळीसशे.
पंचेचाळीस हजार आहे का?
पंचेचाळीस अजून पण इथे चॅनलवर जर आला तर पंचेचाळीसशे बी देऊन टाका.
यूट्यूब चॅनल बघून आला तर पंचेचाळीसला भेटणार आहे का? तर मित्रांनो जर तुम्ही आपला व्हिडिओ बघून असाल तर नाव सांगशाल तर तुम्हाला पंचेचाळीसला भेटून जाणार आहे. तर मोबाईल नंबर सांग भाऊ तुझा.
हा त्र्याण्णव छप्पन
मोबाईल नंबर मिनटा त्र्याण्णव छप्पन चोवीस बत्तीस त्र्याण्णव.
बत्तीस त्र्याण्णव
कुठले भाऊ आपण?
कुराड तांडा.
कुराड तांडा. तर संपर्क करू शकता मित्रांनो. बैल एक नंबर आहे, गोरे वासरे एक सारखे एकदम.
ठीक आहे दादा.
बघू शकता तुम्ही. परत पाहतो बघा. काय काय किंमत सांगितली या जोडीची? बाहेर जायला का? नाही का? बघू शकता मित्रांनो जोडी, मालक बाहेर जायला म्हणे. अ काय किंमत सांगितली या जोडीची? काय सांगितली?
यांचे का बस पंच्याऐंशी.
हा पंच्याऐंशी हजार का?
हा दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का? दाताला कशी आहे? दोन दोन या.
हा दोन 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 दोन.
कामाला काही झुपले आहे का?
हा गाडीला हाकलेले.
गाडीला हाकलले का?
हो
तर गाडीला हाकलले मित्रांनो, दाताला दोन दोन दात आहे,
नो टेन्शन राहायचं डायरेक्ट. गॅरंटी ना देऊ, गॅरंटी ना ताण नाही घ्यायचा.
गॅरंटी मित्रांनो. कितीला होती ना फायनल?
फायनल पंच्याहत्तर ला देऊन टाकू.
पंच्याहत्तरला का?
हा
पंच्याहत्तर हजारला भेटणार आहे मित्रांनो जोडी, तुम्ही बघू शकता.
दोन दोन दहा दे.
दोन दोन दात आहे,
एकशे बडकर एक.
बघू शकता मित्रांनो. हे पण तुमचाच आहे.
अरे सावध एक दावा सोडला ना भाऊ, टेन्शन घ्यायचा नाही.
एक नंबर माल. किती जोड्या आणल्या आपण?
हे पाच सात जोड्या आहे.
पाच सहा जोड्या आहे का? तुमचा मोबाईल नंबर सांगा बरं का.
हे चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसत्तर एकोणीस अठ्ठावन्न.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसत्तर एकोणीस अठ्ठावन्न. संपर्क करू शकता मित्रांनो.
हो आपला आहेत ना दादा, हे बी आपला आहेत ना. हेच ना पासष्ट सांगितलं.
नेमन किंमत सांगा आता लिहा जेवाने.
बरोबर काढ बरं नोट बरं, बोल बरं. आहे मोकळे घोडा असे थोडाफार राहील पण आज सांगते.
मग मग
गाव कोणता होतो ना? तळई.
ओळख दिसत नाव दादा.
अरे पवारने तळई का? पवार आहेत ना तळई.
उतरांतळे.
उतरान तळई, साड्या बामण्या लिपाना जवखेडा तळई, बरोबर.
हा उतरांतळे. हा बरोबर, हा बरोबर बरोबर बरोबर.
या जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
बोलले मग चांगली आवाज आता.
पासष्ट हजार सांगितले त्यांनी.
काय सांगा? बट्या बट्या बटा रेडी.
रेडी आहे डायरेक्ट, काही टेन्शन नाही.
हा
पण थोडा तता ना बैलच लेन लावला पडत बरं.
हा तो काय तो जीवन कसा जाणार पावऱ्या जीवन
हा
अरे बाया
नाव आता आहे बाय.
आले का बाबा?
जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो. पासष्ट हजार किंमत सांगितली या जोडीची.
बोला ना दादा, सौदा करले, सौदा करले. एक घेत्यान मारते कतरू लेन लगावना पडे. हा नाही तर तू जैन मालक कोण पडले दादा येतो चाल रही नाही.
बघू आपण. तर भाई विकायला आणलाय का? विकायला आणला? काय किंमत सांगता याची?
चांगलीच आहे, पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार का? पंचेचाळीस हजार मित्रांनो. शेतकरी का आपण? शेतकरी मित्रांनो. पंचेचाळीस हजार सांगताय. दाताला कसा आहे? दाताला कसा आहे?
दाताला पूर्ण होईल.
पूर्ण झाला आहे का? कामाचं पूर्ण आहे?
हा हा.
कामाला पूर्ण आहे का? काही मोबाईल नंबर सांगता येईल तुमचा?
नाही हो.
नाही का? कुठले आहे आपण?
नांदगावकडचे.
नांदगावकडचे आहे का तुम्ही? नांदगावकडचे मित्रांनो. शेतकरीचा माल आहे. वरखेडी बैल बाजारामध्ये आले ते विकायला. बघू शकता. इकडे सौदे चालू आहे मित्रांनो अजून.
अरे एक घोडा आहे, एक चौथ हो मेळा मेळा झाला का?
नाही ना, नको नको.
हो हो बाबा एक शब्द बोललो का संदीप?
अरे बैल नको ओढू तू, हिच्या बैल नको ओढू. नाही ना, बैल नको ओढू तू, राहू दे. बैल राहू दे, बैल राहू दे.
थोडा हो.
अरे मी आला जाणार रे म्हणून बैल भेटला तुम्हाला एवढं रुपयाचे.
हा नाही, तुला माहिती पंच्याहत्तरच्या बैल इकडे ते बस का भाऊ.
हा या रुपयाचे बैल भेटतील का?
अरे किंमत नाही करू तू, सामने आला माणूस एक शब्द बोलला.
अरे सामने आलो म्हणजे बैल बी चांगले घेतो ना मग, बैल चांगले घेतो ना तुम्ही.
सौदा चालू आहे मित्रांनो या जोडीचा.
जाऊ दे, तुला एक सांगतो मी, तू पाच शब्द देणार नाही माझ्या हिशोबाने साठ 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 चौसष्ट सोड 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 सोडा हो सोड.
अरे नाही, तू एक गोष्ट आहे. अरे तू ते व्यवहार नाही ना, नाही अरे बैल नको ना, बैल नको तू. कसं राहतो गोष्ट ऐकून थोडं व्यवहार राहतो तो, बैल नको कसं राहतो. अरे नाही बोल, पैसे का नाही आज समजा काय मी आज जाणार मला समजा झोप ना बैल आता जाऊन झोपून येईन बैल पाच सहा वाजता ते कारू मामूल तुमच्या.
हा पैसे काल दे. अरे काल झोपून द्या ना पैसे घे ना पैसे झोपून झोपून बैल घेऊन गेल्या.
हा कसं राहतं रिकामा गंमत येते काय आहे रिकामा बैल ओरिजिनल बैल आहे ते का काय नटे खटे बैल आहे का?
हा हा हा
हा हरिश्चंद्री बैल आहे. गणेश माधव गणेश भाऊ बैल घे. हा
अरे घे ना. अरे पैसेच घे ना.
अरे इकडे नाही करू रे काम जाऊ दे. नाही नाही नको.
अरे तू माणूस आहे का काय आहे?
नाही रे नाही. हा राहू दे राहू दे ते नोटीस.
काय चल जाऊ दे, तो भारी भरतो त्याच्या मनाचा. अरे झोपून द्या पैसे घे.
गरीब कोणते पैसे घ्या ना.
गरीब चालेल पक्के रे.
मग अरे का इकडे रे, इकडे इकडे चाल खरी चाल, पैसे घ्या इकडे.
हो, काय किंमत सांगितली यांची?
यांचे एक पाच.
एक लाख पाच हजार. दाताला कसे आहे?
हा, दाताला चार दात, तो सहा दात आहे.
दाताला चार तास सहा आहे का? एक लाख एक लाख पाच हजार सांगताय मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी यांची?
हा, गाडी अकरा झाली.
गाड्या करायला फायनल कितीला होतील?
हे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णवला का? पंच्याण्णव अजून कमी जास्त होऊन जाईल का?
अजून कमी जास्त करून टाकू लागणार.
पंच्याण्णव हजारला भेटणार आहे मित्रांनो, अजून कमी जास्त होऊन जाणार आहे. त्या जोडीचा किती मध्ये झाला सौदा?
हा, ते पासष्टला.
किती मध्ये मागताय रे जोडी? पासष्टला मागताय.
हा, सदुसष्ट सांगून देईल त्यांना.
आपली अपेक्षा काय? सदोष सांगितली आहे का? तर पासष्ट हजारला चालू आहे मित्रांनो इथं सौदा. पैसे जाडे मित्रांनो, सदुसष्ट सांगितले, पासष्ट हजार मागितले.
क्वालिटी पहिला म्हणे.
सौदा चालू आहे इकडे अजून त्याचा. जोडी बघू शकता, पासष्ट हजारला मागितली गेली. बघू शकता जोडी. ठीक काय करू आपण. भैया काय किंमत सांगितली आहे जोडीची?
बोले चांगलं किंमत बोलणार आहे त्यांचे साठ हजार चांगले रो.
सत्तर हजार. सत्तर.
सत्तर. दाताला कसे?
सहा सहा.
सहा सहा दात. शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी का? दाताला सहा सहा दात मित्रांनो. जोडी बघू शकता.
राम राम.
फायनल कितीला आहे देशाल? फायनल कितीला होईल हे जोडी?
फायनल साठ हजार.
साठ हजार का? कुठले आहे आपण?
पडली.
वल्लीचे आहे का? मोबाईल नंबर सांगा मला तुमचा.
पंच्याण्णव बावन्न वीस चोवीस एक्क्याऐंशी.
पंच्याण्णव बावन्न वीस चोवीस एक्क्याऐंशी. संपर्क करू शकते मित्रांनो. जोडी मस्त आहे कामासाठी. शकता तुम्ही. काका काय किंमत सांगितली आहे जोडीची? काय किंमत सांगितली?
एक पाच.
एक लाख पाच हजार. दाताला कसे?
चार सहा.
चार सहा दात आहे का? चार दात सहा दात आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी कशी आहे काका?
कामाची फुल गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी का? पूर्ण गॅरंटी मित्रांनो. चार दात सहा दात आहे, बघू शकता. कितीला होतील काका फायनल?
फायनल पंच्याण्णवला.
पंच्याण्णव हजारला का? अजून कमी का? पंच्याण्णव फायनल द्यायचे डायरेक्ट.
होईन थोडंफार कमी आणखी.
अजून कमी येईल का? कुठले आहे आपण?
पुराण.
कुराड. मोबाईल नंबर सांगा बरं.
सत्त्याण्णव सहासष्ट डबल झिरो त्रेसष्ट छप्पन.
सत्त्याण्णव सहासष्ट डबल झिरो त्रेसष्ट छप्पन. संपर्क करू शकता. किती जोड्या आहे आपल्या?
आपल्या चार वेळे.
चार जोड्या आहे. कोणत्या कोणत्या आहे?
हे एक आहे.
एक आहे.
चालेल मग काय मग टेन्शन नाही, जाऊ द्या मग.
बरं, हिची काय सांगताय?
तिचे पंच्याण्णव.
हिची पंच्याण्णव का?
पंच्याण्णव हजार सांगताय मित्रांनो या जोडीचे. दाताला कसे आहे?
सहा सहा दाते.
सहा सहा दात आहे का? कामाला काही पूर्ण गॅरंटी का?
हा, पूर्ण गॅरंटी.
सहा सहा दात आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पूर्ण गॅरंटी आहे. पंच्याण्णव सहा हजार सांगितले, त्याच्यामध्ये कमी होईल का अजून?
मग कमी होईल ना भाऊ.
कमी होईल का? पंच्याण्णव हजार रुपये पण अजून कमी होऊन जाणार आहे सौदाला बसल्यावर. कुराडचे मित्रांनो, मोबाईल नंबर सांगितला आहे त्यांनी. तीन एक जोड्या आणलेला आहे त्यांनी. तिचे काय सांगतोय?
त्याचे बत्तीस हजार सांगतो.
बत्तीस हजार. सिंगल आहे का?
सिंगल आहे.
दाताला कसं आहे?
करदात येतो, करदात.
करदात आहे. बत्तीस हजार सांगितले मित्रांनो, करदात आहे दाताला. बघू शकता प्रकारे जोड्या आलेल्या आहे आज. संपर्क करू शकता तुम्ही. हे पण आम्ही कवर करणार आहे अजून. काय किंमत सांगितली काकांची?
पंच्याहत्तर पंच्याहत्तर तासा हो.
हा, पंच्याहत्तर. दाताला कसे आहे? सहा सहा दात आहे का? कामाची गॅरंटी कशी यांची?
हो, गाडी वखर चालू.
गाडी वगैरे का पूर्ण चालू?
हो.
कितीला होती ना फायनल?
पासष्टला मागता येईल ना.
पासष्टला मागताय का?
हो.
तुमची अपेक्षा काय?
हा
हा,
पासष्टच्या वर.
पासष्ट हजारला सांगताय मित्रांनो, पासष्टला मागताय. ते आपण तेच बैल वाटतं ते बघितलं, ते बैल बघितले मित्रांनो आपण आताच चालू. हा व्यवहार चालू होता, आपण बघितले होते. बघू शकता व्यवहार झालेला आहे. हे बैल बघितले आपण, वापस तिथं आलो.